हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी अगदी घरच्या साहित्यामध्ये घरगुती भेळ कसं करायचं ते दाखवत आहे. आज मी भेळ थोडा जास्त प्रमाणात करणार आहे. त्यासाठी इथं एक किलो चुरमुरे व्यवस्थित निवडून घेतलेले आहे. त्यामध्ये लाल तिखट, मीठ, थोडीशी हळद आणि धने जिरेचं पावडर घालून वरून तेल घालून सर्व चुरमुऱ्यांना तिखट मीठ लावून घेणार आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तेल घालून हे सर्व चुरमुरे आपल्याला व्यवस्थित असं तिखट करून घ्यायचे आहेत. आपल्या घरात लहान मुलं असतील तर थोडंसं तिखट कमी वापरा. चिंचगुळाची चटणी मी आधीच करून ठेवलेली होती, त्यामुळे त्याचा काही व्हिडिओ मी दाखवलेला नाही. जर तुम्हाला मा त्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवर आधीपासूनच घातलेला आहे, तिथं जाऊन नक्की बघू शकता. आता हे तिखट मीठ लावलेले चुरमुरे एका वेगळ्या पातेल्यात घालून घेतलेले आहे. जेवढं भेळ करायचं आहे तेवढे चुरमुरे आधी घालून घ्यायचे. हे साधारणतः दोन प्लेट होतील एवढे चुरमुरे घालून घेतलेले आहेत. बारीक चिरून घेतलेले टमाटे, कांदे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, थोडंसं शेव, खारा किंवा फरसाण चालू शक चालू शकतं. मी हे खारी बुंदी आणि खारा दोन्ही मिक्स असं घालून घेतलेलं आहे. हे चिंचगुळाची चटणी घालून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. याला सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चिंचगुळाची चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त असं करू शकता. आता हे सर्व एका प्लेटमध्ये घालून घेत आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ खरंच मनापासून आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वरून थोडंसं बारीक चिरलेला कांदा, थोडे टोमॅटो, कोथिंबीर आणि बारीक शेव घालून घेतलेली आहे. बारीक शेव घातल्यानंतरच भेळला पूर्णपणा येतो असं मला वाटतं. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.